आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोकण महोत्सवात raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना मोठं आवाहन केलंय. विधानसभा निवडणुकीत साफ अपयशी ठरलेला मनसे पक्ष नव्या जोमाने पालिका निवडणुकीसाठी सज्ज झालाय. उद्धव आणि raj thackeray दोन्ही बंधू एकत्र आल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढलाय. किमान मुंबई तरी ठाकरे सेना आणि मनसेला यश मिळेल अशी आता आशा आहे. याच पार्श्वभूमीवर raj thackerayंनी मराठी माणसासाठी BMC निवडणूक शेवटची असेल असा इशारा दिलाय. परळमध्ये आयोजित मनसेच्या कोकण महोत्सवात raj thackeray यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. BMC निवडणूक मराठी माणसासाठी शेवटची संधी असू शकते असं raj thackeray यांनी म्हटलंय. त्यासोबतच मुंबईतील marathi ओळख टिकवण्यासाठी ही निवडणूक निर्णायक ठरणार असल्याचं देखील raj thackeray म्हणाले. त्यासोबतच मतदार याद्यांमधील घोळ उघड करत ठाकरे बंधूंनी एकीची साथ निभावली. गेल्या काही महिन्यात अनेक वेळा राज यांनी uddhav thackeray यांच्या भेटीगाठी देखील वाढल्या. मात्र अजून दोन्ही पक्षांच्या युतीची अधिकृत घोषणा झाली नाही आहे. ठाकरे बंधूंसाठी पालिका निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. आता marathi मतदार जागृत होऊन raj thackerayंच्या आव्हानाला प्रतिसाद देतात का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.